तू बाहेर आली नाहीस तर मी आत्महत्या करेन, अशा शब्दात आधी 15 वर्षीय अल्पवयीन मुलीला रात्री 10 वाजता कॉल करून धमकी दिली. त्यानंतर तिच्यावर अत्याचार केल्याचा धक्कादायक प्रकार छत्रपती संभाजीनगर इथं समोर आलाय. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईनं फिर्यादीत म्हटलंय की आरोपी अंकुश लेणेकर यानं रात्री 10 वाजताच्या सुमारास पीडित मुलीला कॉल केला. त्यावेळी आरोपीनं तिला धमकी दिली की जर तू घराबाहेर आली नाहीस तर मी विष पिऊन आत्महत्या करेन. धमकीमुळे घाबरलेली पीडित मुलगी कुटुंब झोपलेलं असताना घराबाहेर गेली. यावेळी 28 वर्षीय आरोपी 15 वर्षीय पीडितेला कपाशीच्या शेतात घेऊन गेला. तिथं त्यानं मुलीवर बळजबरीनं बलात्कार केला. ही बाब कुणाला सांगितलीस तर मी आत्महत्या करेन अशी धमकी देऊन आरोपी अंकुश लेणीकर हा घटनास्थळावरून पळून गेला. मुलगी कपाशीच्या शेतातून घरी परतत असताना तिला चक्कर आली. ती बेशुद्ध अवस्थेत शेतात पडली. शुद्धीत आल्यानंतर तिनं घडलेला संपूर्ण प्रकार कुटुंबियांना सांगितला. हे ऐकून कुटुंबाला धक्का बसला. दरम्यान या प्रकरणी पीडित मुलीच्या आईच्या फिर्यादीवरून किशोर पोलीस ठाण्यामध्ये आरोपी अंकुश लेणीकर याच्याविरुद्ध पोस्को कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून कन्नड न्यायालयात हजर केले असता त्याला 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. या प्रकरणी पोलीस निरीक्षक शिवाजी नागवे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक रतन डोईफोडे, विलास सोनवणे तपास करत आहेत.